पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आज आणि उद्या पूर्तता आणि अपेक्षा या विषयावर राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्तता आणि अपेक्षा या विषयावर राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेसाठी पंधरा ते पंचवीस वयोगट असून पाचशे शब्दाची कमाल मर्यादा देण्यात आली आहे तसेच सदरील निबंध हे मातृभाषा मराठीतून लिहिण्यात आलेले असावे या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये व मेडल द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये मेडल तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये व मेडल पाच पारितोषिके एक हजार रुपये व मेडल देण्यात येणार आहे निबंध स्वीकारण्याची अंतिम तारीख पाच सप्टेंबर असून स्पर्धेत जास्तीत जास्त युवकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन भाजपचे प्रदेश सहसंयोजक मिलिंद यंबल यांनी केले आहे प्रतिशोध न्यूज साठी बालाजी पोले हिंगोली सर्वांना नमस्कार सर पत्रकार बांधवांचे या पत्रकार परिषदेमध्ये मी हार्दिक स्वागत करत आहोत आज विशेष करून ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहीत आहे परवा स्वातंत्र्य दिन आहे आणि एक इतिहास आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून घडत आहे ही दुसरी वेळ आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान आणि वेळा वेळेस ध्वजारोहण करण्याचं बहुमान हे नरेंद्रजी मोदी यांना मिळालेला आहे पुढच्या महिन्यामध्ये सतरा सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस आहे आणि याचे औचित्य साधून आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे ही निबंध स्पर्धा राज्यस्तरीय निबंध स्पर्धा असेल या निबंध स्पर्धेचा विषय आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काल आज आणि उद्या त्यांची पूर्तता आणि अपेक्षा ही स्पर्धा ठेवण्याचा मागचा उद्देश हेच आहे की देशातील युवकाकडून नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेला मागच्या भागातील विकास असेल त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही या बाबतीत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काही सूचना असतील आपल्याला माहीत आहे शिकणारे मुलं असतील आम्ही वयोगटा पंधरा ते पंचवीस ठेवलेला आहे की युवकांना सुद्धा नवीन नवीन कल्पना येत असतात आणि त्या कल्पना या मोदीजीपर्यंत पोहोचवण्याचा मानस आमचा या स्पर्धेच्या माध्यमातून आहे ही स्पर्धेसाठी आम्ही उद्यापासून ते पाच सप्टेंबर पर्यंत आम्ही निबंध मागवलेले आहेत यातील आम्ही या जवळपास पाच पाच बक्षीस तीन बक्षीस आणि पाच प्रोत्साहन बक्षीस या निबंध स्पर्धेसाठी आम्ही ठेवलेली आहेत ज्यामध्ये प्रथम बक्षीस रुपये एकवीस हजार असणार आहे द्वितीय बक्षीस रुपये पंधरा हजार असणार आहे आणि तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये असणार आहे आणि पाच बक्षीस हे प्रोत्साहन आमचा उद्देश आहे की युवकाच्या संकल्पनेतून काही नवीन आयडिया सुद्धा आम्हाला मिळाव्यात आणि यातील निवडणूक निबंध स्पर्धा संपल्यानंतर चेक झाल्यानंतर जे काही चांगले निबंध आमच्याकडे येतील ते मग वीस असो पंचवीस असो पन्नास असो याचे एक बुकलेट करून आम्ही स्वतः मोदीजीकडे देण्याचा हा आमचा संकल्प आहे मोदी नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पर्यंत आम्ही हे निबंध पोहोचवणार आहेत अशी ही निबंध स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे त्यांच्या जन्मदिवसाला अजून महिनाभर आहे विविध उपक्रम आम्ही या माध्यमातून राबवणार आहोत जसे काही पुढच्या महिन्यामध्ये आमची मॅरेथॉन स्पर्धेचा विचार आहे चित्रकला स्पर्धेचा विचार आहे वृक्षारोपण कार्यक्रम आहे असे समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त राबवणार आहोत